अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे अंगारिका संकष्ट चतुर्थीपासून आपल्याला कर्जमुक्तीसाठी काही विशेष आज मी सेवा सांगणार आहे, ते सेवा आवर्जून करा. सेवा कोणती सेवा करायची आहे ते मी सगळं सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. बघा, आपल्याला कर्ज जर झालं असेल तर कर्ज फेडण्यासाठी आपण अजून कर्ज काढत असतो. मग कर्ज फेडण्यासाठी अजून कर्ज, कर्जावर कर्ज, कर्जावर कर्ज, ह्या सगळे कर्ज वाढत जातात. जर आपण कर्ज जेवढं काही फेडू शकतो, आपली जेवढं कर्ज फेडण्याची आपण कर्ज घेऊन ते फे परतफेड करायची आपल्याकडे तेवढी कॅपॅसिटी असेल तरच मग आपण कर्ज घ्यावं, नाही तर मग कर्ज जास्त कर्जाचं डोंगर आपण करू नये. पहिलं तर उपाय हेच आहे, जेवढं आपण फेडू शकतो तेवढंच घ्यावं. जसं म्हणतात बघा, पांघरणाला जेवढं पांघरण आहे तेवढंच पाय पसरावं. तर कर्ज जास्त आपण एकतर घेऊ नये. जर घेतलं समजा आता ते वाढलेलं आहे तर ते फेडण्यासाठी काही शास्त्रीय अशी सेवा उपाय दिलेले आहेत. गणेश हे ऋणमुक्ती गणपती सुद्धा आपल्याला माहिती असेल, ऋणमुक्त गणेश देवता सुद्धा आहेत. तर अंगारिका चतुर्थी ही गण गणेश गणपतीला अत्यंत प्रिय आहे आणि ह्या मंगळवारी जे चतुर्थी येते त्याला अंगारिका चतुर्थी म्हणतात. ह्या अंगारिका चतुर्थीपासून जर आपण ह्या गणपतीचं कर्जमुक्ती मंत्र जर आपण दररोज एकशे आठ वेळेस म्हटले तर आपल्याला कोणतेही कर्ज सहज फिटून जातात. तर चतुर्थी कधी आहे? ह्या वर्षी नवीन वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मधली अंगारिका चतुर्थी ही मंगळवारी म्हणजे पंचवीस जूनला अंगारिका चतुर्थी आहे. हिंदू पंचांगानुसार पंचवीस जून रोजी मंगळवारी अंगारिका चतुर्थी आहे. या दिवशी आपण संकष्ट चतुर्थी म्हणजे अंगारिका चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थी हे आपण म्हणतो. ह्या दिवशीपासून आपल्याला हे मंत्र म्हणायचं आहे. अंगारिका चतुर्थी उपास कसं करावं, पूजा कसे करावे, अभिषेक कसे करावे आणि आपल्या काही मनोकामना पूर्ण करण्यासाठी गण गणे गणपतीला काय काय वस्तू अर्पण करायची आहे ते सगळं वि सविस्तर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. माझ्या चॅनलवरती जाऊन ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर आज मी फक्त कर्जमुक्तीविषयी माहिती सांगणार आहे आणि कर्जमुक्तीसाठी आज एक मी विशेष न मंत्र सांगणार आहे. म्हणजे ऋणमुक्त गणेश मंत्र आज मी सांगणार आहे. आपल्याला तर माहिती आहे गणपतीचे असे अनेक नावं आहेत, असे एकशे आठ नावं आहेत. संकटमूर्ती आहे, विघ्नहर्ता आहे, प्रत्येक नावाने आपण गणपतीला स्मरण करतो. ते सुख करता आहे, ते दुःख हरता आहे, ते आपल्या सगळ्यांना समजून घेणारे आहे, ते ज्ञान देणारे आहे, ते ज्ञानाचे दाता आहे, ते ज्ञानाचे सागर आहेत. म्हणजे प्रत्येक जेवढे काही गुण आहेत तेवढे सगळे गुण आपल्या गणपती बाप्पामध्ये आहेत. म्हणून तर सगळ्याच्या अगोदर आपण गण गणपतीची पूजा करत असतो. कोणतीही पूजा करताना, सेवा करताना, मोठी कोणतीही पूजा करताना आपण गणेशाच्याच नावानं सुरुवात करून आपण पूजा करत असतो. म्हणून एवढे महान हे गणपती बाप्पा आहेत. भगवान गणपती हे सगळे काही संकटातून मुक्त करणारे आहेत. फक्त आपल्याला भाव आहे, श्रद्धेने आपल्याला ही सेवा करायची आहे. तर तो मंत्र कोणता आहे मी सांगते तुम्हाला, ते तुम्ही लिहून घ्या. मग हे मंत्र आपल्याला दररोज एकशे आठ वेळा म्हणायचे आहे. अंगारिका चतुर्थीपासनं तुम्ही एकशे आठ वेळेस दररोज म्हणा, चाळीस दिवस म्हणा किंवा एकशे आठ दिवस म्हणा. तुम्हाला खूप मोठे कर्ज असेल तर तुम्ही एकशे आठ दिवस ही सेवा करा. एकशे आठ दिवस एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणा, बघा तुम्हाला कर्जमुक्ती तुम्ही व्हालच व्हाल. मंत्र कोणता आहे? ओम गणेशाय ऋण छिन्नी छिंदी छिंदी वरेण्यम तुम नमः फट. ओम गणेश ऋण छिंदी छिंदी वरेण्यम हुम नमः फट. मी लिहून देते वरती तुम्हाला, अजून एकदा सांगते, तुम्ही लिहून घ्या. ओम गणेश ऋण छिंदी छिंदी वरेण्य वरेण्यम हुम नमः फट हा मंत्र आहे, छोटा मंत्र आहे. हे आपल्याला हे एकशे आठ दिवस एकशे आठ वेळा म्हणा किंवा चाळीस दिवस एकशे आठ वेळा म्हणा. बघा अनुभव घेऊन. धन्यवाद.